अनघा देवी आणि भगवान दत्तात्रेय यांची कथा आध्यात्मिक आणि प्रतिकात्मक अर्थाने समृद्ध आहे. अनघा देवी कोण आहेत? अनघा देवी ही भगवान दत्तात्रेयांची योगशक्ती आणि अर्धांगिनी आहेत. अनघा या शब्दाचा अर्थ आहे निर्दोष किंवा पापरहित. या नावामागे एक कथा आहे. एकदा भगवान दत्तात्रेय ध्यानस्थ होते, तेव्हा एक स्त्री नृत्य करत त्यांच्या समोर आली. काही लोकांनी तिला मधुमती किंवा नदी असे संबोधले तिच्या नृत्यामुळे. परंतु जे लोक तिच्या खऱ्या स्वरूपाला ओळखू शकले त्यांना समजले की ती म्हणजेच दत्तात्रेयांची योग शक्ती आहे. त्यामुळे भगवान दत्तात्रेयांनी तिला अनघा असे नाव दिले, कारण ती पापरहित होती आणि भक्तांच्या दुःखांचे निवारण करणारी होती. अनघा देवी ही त्यांच्या शक्तीचे मूर्त स्वरूप आहे. त्यांच्या उपासनेत अनघा देवीसह पूजा केल्यास भक्तांना आध्यात्मिक उन्नतीसह सांसारिक सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.